तू मिले जहाँ मेरा जहाँ है वहाँ, रौनकें सारी तुमसे ही। पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया, पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया.
नमस्कार मित्रांनो, आज गुपित त्याचं आणि माझं ह्या कथेचा दुसरा भाग पाहणार आहोत. गुपित त्याचं आणि माझं भाग दुसरा. पाटील हाऊस. रावी युवराजची चुलत बहीण, राकेश उर्फ रॉकी रावीचा भाऊ. दोघेजण हॉलमध्ये बसले होते. तेवढ्यात एक मुलगा तेथे येतो. हॅलो गाईज, तो मुलगा म्हणतो. हे आदी, कम कम, मी तुला काहीतरी दाखवतो. रॉकी म्हणतो. ए आदी भाई, ह्याचं काही नको ऐकू, हा काही पण दाखवतो. रावी म्हणते. अरे ते सोडा, मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, ऐकणार का? आदित्य म्हणतो. काय? दोघेही बोलतात. I am in love यार. आदित्य युवराजचा आत्ते भाऊ असतो, तो बोलतो. ओ गॉड रावी, हे याचं किती प्रेम आहे, असं म्हणून दोघेही हसतात. Just shut up यार guys, now I am in love यार, I want to marry with her. Aditya बोलतो. व्हॉट भाई, are you serious? Ravi म्हणते. Yes darling. Aditya बोलतो. काय सांगतोस आदी, खरंच तू लग्न करणार आहेस? रॉकी रॉकी म्हणतो. Yes bro. Aditya. Wow भाई, who is that unlucky girl? एक मुलगी हसतच आत येते. रमणा प्लीज शट अप यार. आदित्य म्हणतो. अरे मी चुकीचं काय बोललोय? मला सांग रॉकी, आतापर्यंत हा किती मुलींच्या प्रेमात पडलाय? रमणा हसतच बोलतो. रॉकी विचार करत, I think पंधरा. रॉकी हसतो. भाई वीस. रावी हसत बोलते. नाही रे पंचवीस. रमणा बोलते. तसे तिघेही खी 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 हसतात. Just shut up guys, I am serious, please stop this laughing. Aditya चिडतच बोलतो. Guys guys guys, stop stop, now seriously, Adi Adi serious, he is falling in love. Ramana एकदम सिरियस चेहरा करत बोलते. तसे थोडा वेळ सर्वजण शांत बसतात, पण थोडाच वेळ. तिघेही खिखी करून हसायला लागतात. तसा आदित्य चिडतो. काय रे पोरांनो, काय झालं हसायला? अरे आदी, रमू, तुम्ही कधी आले? एक म्हातारी बाहेर येत बोलते. बस आताच आलो आजी, मॉम डॅड पण आले, ते थोडं काम होते म्हणून ऑफिसला गेले. आदित्य त्यांच्या पाया पडत बोलतो. आजी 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 ऐक ना, तुला माहिती आहे का जगात घडू नये अशी घटना घडली. रॉकी आजीच्या खांद्यावर हात टाकत बोलतो. काय? आजी विचारते.
आपल्या बॉयला लग्न करायचे म्हणे, आणि ते सुद्धा तो जिच्या प्रेमात आहे तिच्याशी. रॉकी हसतच बोलतो तसं आजीही हसते. काय यार, कोणीच विश्वास ठेवत नाहीये. आधी चिडतच बोलतो. विश्वास ठेवण्यासारखे काम कर आधी. रमणा हसत त्याच्या डोक्यात टपली मारत बोलते. तेवढ्यात मिस्टर आणि मिसेस भोसले येतात, आधीचे मॉम डॅड. नमस्कार आई. ते दोघेही आजीच्या पाया पडतात. सुखी राहा. काय गं सोनू, हा आधी बोलतोय ते खरं आहे का? आजी म्हणते, हो आई, आम्ही पाहिले मुलीला, आम्हाला दोघालाही आवडली, त्यासाठीच तर इथं आलोय आम्ही दोघे. सुमन बोलते. अच्छा बदमाश, लग्न करायचे होय तुला? एक बाई एक तिथे येऊन आधीचा कान पकडून बोलते, आ आ मामी मामी प्लीज सोड ना कान, दुखतोय ना. आधी बोलतो, दाखव मला माझ्या सोन्याचा फोटो. सावित्री जी युवराजची मॉम असते, हे बघ आधी. आधी तिथे तिला फोटो दाखवतो. सुंदर आहे हो. सावित्री म्हणते, बघा ना आई, जोडी किती शोभून दिसेल ना. सर्वजण फोटो बघतात. तेवढ्यात युवराज फोनवर बोलतच आत येतो. ए दादू. रावी त्याला हाक मारते तसा तो फोन ठेवून तिच्याकडे येतो. Hey bro, how are you? आधी त्याला मिठी मारतो. Yeah, I am fine. नमस्ते आत्या, मामा. तो आशीर्वाद घेतो. दादू, सी, भाईची would be wife Miss Anushka. Ravi त्याला फोटो दाखवते. तो फोटो बघतो. ओ कॉंग्रॅच्युलेशन ब्रो. युवी त्याला हात मिळवतो. Thanks bro. आधी म्हणतो, मी लवकर पंडितजींना बोलवून घेते मुहूर्त काढायला. आजी म्हणते, हो हो आई, खूप दिवसांनी घरात शुभकार्य होते. सावित्री म्हणते, ये भाईचं लग्न, नाचो नाचो नाचो. रेवा उड्या रावी उड्या मारत मारायला लागली. तसे सर्वजण हसतात. मी काय म्हणते आई, आधीसोबतच आपल्या युवीचंही लग्न लावूयात का? सुरेखा म्हणते, युवराजची काकू. मी तर किती मागे लागले याच्या, पण हा आहे की मला लग्नात काही इंटरेस्ट नाही असंच बोलतो. आजी म्हणते, Just shut up all, I am not interest in marriage, okay? Yuvi रागात बोलतो. तसे सगळेजण हसतात. तो चिडून तिथून निघून जातो आणि तो गेल्यावर परत सगळेजण हसतात. इकडे प्रिया हॉटेलमध्ये हॉटेलमधून निघते. अखिलला स्कूलमधून घेऊन येण्यासाठी ती स्कूलला पोहोचते. तिची नजर वरांड्यात बसलेल्या त्याच्यावर जाते. अखिल, ती त्याला आवाज देते. दीदी आली तू? मी किती वाट पाहिली. तो छोटंसं तोंड करून बोलतो, सॉरी, थोडासा उशीर झाला. अरे काम खूप होतं ना म्हणून. ती कानाला हात लावून बोलते. तो मात्र फुगूनच दुसरीकडे तोंड करून बसतो. तिला त्याचं हसूच येतं. अरे बापरे, कोणाला तरी राग आलाय वाटते. बघू बघू, नाक किती लाल झालंय. ती त्याचा चेहरा हातात घेत बोलते, मी कटी आहे तुझ्याशी. तो तोंड फुगूनच बोलतो. अरे बापरे, ते का म्हणून? ती विचारते. तू प्रॉमिस केलं होतं चॉकलेट घेऊन ये म्हणून. अखिल म्हणतो, अच्छा यासाठी रुसलंय आमचं पिल्लू.
ती हसते. हे घे तुझे चॉकलेट्स. ती त्याच्यापुढे चॉकलेट्स पकडत बोलते. आ चॉकलेट्स. तो खुश होऊनच चॉकलेट घेतो. लबाड. रियासुद्धा हसते. I love you दीदी, तू जगातली सर्वात बेस्ट दीदी आहेस. तो तिच्या गालावर किस करत बोलतो. बस बस, मस्का नको लावू. ती हसतच बोलते. तू तू पाव आहेस का जे मी तुला मस्का लावेन? तो खिखी हसत बोलतो. अखिल, यू, मी तुला पाव एवढी जाड दिसते का? ती वाकडं तोंड करते. नाही, तू तर एकदम सुकली सुकली आहे, चवळीसारखी. तो हसतो. तू ना आजकाल खूप बोलायला लागलास, चल घरी सांगते तुला. ती चिडतच बोलते आणि तो हसतो. नंतर ती त्याला स्कूटीवर व्यवस्थित बसवते. नंतर ती स्कूटी सुरू करून निघते. चल आता सांग मला काय काय मस्ती केली आज? ती विचारते. नंतर ते तसेच गप्पा मारत मारत घरी जातात. पाटील हाऊस. रावी, जा तुझ्या दादाला डिनरसाठी बोलाव. सावित्री म्हणते. ओके चाची. रावी पळतच वर त्याच्या रूममध्ये जाते. हॉलमध्ये रॉकी, रमुना आणि आदित्य मस्ती करत असतात. रॉकी, रमू, आदी चला डिनर करा. सावित्री बोलते तसे सर्वजण डायनिंग टेबलवर येतात. युवराज सुद्धा खाली येतो. युवी, त्या दुबे सुबांच्या कॉन्ट्रॅक्टचं काय झालं? सुरेंद्र विचारतात. युवराजचे dad, yes dad, contract is signed out, but त्यांनी काही गोष्टी त्यांच्या बाजूने सांगितल्या. युवराज जेवत जेवत बोलतो. युवी, खाण्याच्या वेळेस फक्त तेच काम करावं, तुमच्या बिझनेसच्या गप्पा गोष्टी ऑफिसमध्ये करा. सावित्री तिरक्या नजरेने सुरेंद्रकडे बघत म्हणतात. तसे दोघेही गप्प खाली मान घालून जेवतात. त्यांना तसं पाहून रॉकी आणि रावी खिखी करत हसतात. रावी, सुरेखा तिला दटावते. सॉरी मॉम, बट चाचूला आणि दादूला गप्प करणारी एकच व्यक्ती आहे, माझी स्वीट चाची. बघ ना कसे चेहरे झाले त्यांचे. रावी हसतच बोलते. ते सगळे त्या दोघांकडे बघून गालात हसतात. आता बॉसची ऑर्डर आहे म्हटल्यावर गप्प बसावंच लागेल ना बेटा. राजेंद्र हस सुरेंद्र हसतच सावित्रीकडे बघत म्हणतात. तसे रावी हसते. अहो काही काय कळतं का, मुले आहेत ना समोर, ह्याचं तरी भान ठेवा. सावित्री लटकन रागात बोलते. अरे बाई, माझी बायको, मी काहीही बोलेन, कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? ते हसतच बोलतात. सावित्री लाजते तसे सर सगळेजण हसतात. रियाचं घर. अखिल, चल जेवायला. रिया त्याला आवाज देते. आलो ग दीदी, अखिल म्हणतो. दोघेही जेवायला बसतात, पण अखिलचं जेवणात लक्ष नसतं. अखिल, जेवण खायचं असतं, असं चिवडत बसायचं नसतं. रिया म्हणते. आ खातोय ना. अखिल जेवायला सुरू करतो. अखिल, काय झालंय? तुझं कशातच लक्ष नाही, काही त्रास होतोय का पिल्लू? रिया काळजीने विचारते. नाही ग दी, काही नाही, माझं जेवण झालं, मी झोपतो. अखिल जातच असतो की रिया त्याचा हात पकडते.
एक मिनिट अखिल, काय झाले मला सांग. प्रिया म्हणते, दी खरंच काही नाही झालं, तू नको टेन्शन घेऊ. अखिल म्हणतो, हे बघ अखिल, मोठी दीदी आहे मी तुझी, तुझ्याकडे बघून कळतं मला काय झालंय, सांग आता पटकन काय झालंय. प्रिया म्हणते, दी माझा पाय कधीच ठीक होणार नाही का गं? तो जरा रडतच बोलतो. अखिल, ती बोलते, असं नको ना बोलू, मी करते ना पैशाची व्यवस्था, तुझा पाय नक्की बरा होईल, मग मी करते काहीतरी, तू नको ना रडू पिल्लू, मी नाही बघू शकत तुला रडताना, प्लीज. प्रिया उदास होत बोलते, सॉरी गदी, पण स्कूलमध्ये सगळे मला चिडवत असतात आणि आज तर त्या साहिलने मला मुद्दाम ढकलून दिले, मला खूप वाईट वाटलं गं. तो तिला मिठी मारूनच रडतो. हे बघ पिल्लू, तू नको रडू, मी करते काहीतरी, प्लीज तू नको रडू. प्रिया बोलते आणि त्याला झोपी घालते. का बाप्पा का, माझ्याच नशिबात का? आधी माझ्या आईबाबांना नेलंस, माझी जुही तिला माझ्यापासून दूर केलंस आणि आता माझा अखिल, असं म्हणत ती रडायला लागते. थोड्या वेळाने ते तशीच झोपी जाते. धन्यवाद.
तू मिले जहाँ मेरा जहाँ है वहाँ, रौनकें सारी तुमसे ही। पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया, पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया।